आ, नमस्कार मी मुकुंद बोचरे पाटील ई बायोटोरिय मादरगाव आज आपण माजरगाव येथील काकाणी हॉस्पिटल येथे आणलो आहोत आणि या चुंबकीय मॅट्रेसचा जो काही सरांना रिझल्ट आलेला आहे तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की या मॅग्नेटिक थेरपीचे जे प्रोडक्ट त्यांनी वापरलेत तर त्यांना नेमका रिझल्ट काय आला नमस्कार डॉक्टर साहेब नमस्कार मी मॅग्नेटिक थेरपीचे बेड वापरतो बरं तुम्ही दिल्याप्रमाणे आणि त्याच्या मला मेन लेग क्रॅम्प्स खूप यायचे आणि चालले किंवा काही पाणी कमी पडलं म्हणा किंवा खूप लेग क्रॅम्प यायचे आणि त्याच्यानं मग रात्री खूप त्रास होतो होता झोप येत नव्हती पण ज्या वर्षपासून जो बेड आहे त्याच्यावर वापरल्यानंतर बरच काही त्याच्यात फायदा झाला पन्नास टक्क्याच्या वरील फायदा झाला ह्याचं कारण मी शोधायचा प्रयत्न केला सगळीकडे की रेस्टलेस लेग सिंड्रोम लेग्स एनो म्हणून कारणमध्ये काही सापडलं नाही आणि त्या गॅबालिंग वगैरे अशा गोळ्या विभागादृष्टी नीवाल दिल्या होत्या आणि त्याच्यानं काही कमी नव्हतं पण ह्याच्यानं बरंच काही कमी झालं जर वापरलं नाही तर पुन्हा क्रॅम्प चालू बरं तर अशा पद्धतीने त्यांना जो काही प्रॉब्लेम होता डॉक्टर साहेबांना एक पन्नास टक्के त्यांना रिझल्ट आलेला आहे अजून काही तुम्हाला फ्रेशनेस म्हणा किंवा अगोदर तुम्ही जे आहात किंवा आता तुम्हाला कसं वाटतं मॅट्रेसवर झोपले झोप झोप येते आणि ते क्रॅम्स जे आहेत ते क्रॅम्प्स असा म्हणजे त्याचं जे पेन आहे क्रॅम्पचा पेन नाही होत क्रॅम्प तर ते येतात पण त्याचा पेन बराच कमी म्हणजे त्यांचा पेन पूर्ण म्हणजे बराच कमी झाला असं सांगतात आणि झोप पण छान येते असं सांगतात शेवटचा प्रश्न की ही जी काही चुंबकीय उपचार पद्धती आहे ही प्रत्येकाने वापर वापरायला पाहिजे का याच्यात काही साईड इफेक्ट नाही नॉन इन्व्हेन्सिव्ह असल्यासारखं आहे आणि घरच्या घरी वापरायचं कुठं हॉस्पिटलमध्ये जायचं नाही किंवा काही नाही आणि हे वापरायला पाहिजे बऱ्याच काही आजार आहेत असे आजार आहेत त्याला काही प्रॉनिक आजार आहेत तर बऱ्याच लोकांना डायबिटीसमध्ये किंवा इन्सुलिन कमी होणे किंवा असे असे जे लेग क्रॅम्प्स आहेत हेडेक आहे मायग्रेन आहे अशासाठी त्याचा फायदा होतो आणि त्याच्यामुळं लोकांनी ह्याचा वापर कराल तर अशा पद्धतीनं एक प्रिकॉशन म्हणून हे वापरायला काहीच अडचण नाही असं डॉक्टर सर आपल्याला सांगते हा धन्यवाद डॉक्टर साहेब की आपण एक चांगली तुमची मुलाखत दिली